श्री गणेश पुराण कथासार अध्याय तेवीस. मंगळाची कथा, अंगारकी चतुर्थी. श्री गणेशाय नमः. देवराज इंद्र शूरसेनांना म्हणाले, राजा, मंगळवारी येणाऱ्या कृष्ण चतुर्थीला अर्थात संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. ही तिथी विशेष पुण्यप्रद मानली जाते. गणपतींनी मंगळाला तसे वरदानच दिले आहे. ती कथा अशी आहे. क्षिप्रा नदीच्या काठी वसलेल्या अवंती नगरीत भरद्वाज ऋषींचा आश्रम होता. ते महान तपस्वी, अग्निहोत्रादी नित्यकर्मांचे निष्ठेने आचरण करत असत. अनेक विद्यार्थी त्यांच्यापाशी राहून वेदविद्या शिकत होते. एके दिवशी ते ऋषी स्नानासाठी नदीवर गेले होते. तिथे स्वर्गलोकीच्या एक दिव्य अप्सरा जलक्रीडा करीत होत्या. त्या भिजलेल्या सुंदर अप्सरांना पाहून भरद्वाज कामपीडित झाले. त्यांचे तेज स्खलित झाले. खाली पडलेले ते वीर्य पृथ्वीने धारण केले. त्यापासून तिला लालबुंद व तेजस्वी असा पुत्र झाला. त्याच्या कांतीचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटत असे. सातव्या वर्षी त्याने आपल्या मातेकडे या संदर्भात विचारणा केली. तिने त्याला त्याचे जन्मरहस्य सांगितले. पितृभेटीसाठी आतुर झालेला तो पृथ्वीपुत्र भरद्वाजांकडे जायला निघाला तेव्हा तीही त्याच्यासमवेत गेली. त्या दोघांनी त्यांची भेट घेतली. पृथ्वीने त्यांना आधीची सर्व घटना सांगून पुत्राचा स्वीकार करण्याची विनंती केली. भरद्वाजांनी आपल्या तेजस्वी पुत्राला प्रेमाने जवळ घेतले. त्याला आपल्यापाशीच ठेवले. त्याचे पालनपोषण केले. यथावकाश त्याची मुंज केली. त्याला वेदविद्या शिकवली. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर त्याला गणेश मंत्राचा उपदेश केला. पितृआज्ञेने तो नर्मदातीरी गेला. तिथे अनुष्ठानास उपयुक्त असे एकांत स्थान शोधून तो तपश्चर्येस बसला. सहस्र वर्षे उलटून गेली तरी हे जपानुष्ठान चालूच होते. त्याची तपोनिष्ठा पाहून गणपती परम संतुष्ट झाले. माघ वद्य चतुर्थीच्या दिवशी त्यांनी भरद्वाजपुत्राला प्रत्यक्ष दर्शन दिले व म्हणाले, वत्सा, तुझी तपश्चर्या पाहून मी फारच प्रसन्न झालो आहे. तरी इष्टवरदान मागून घे. तो म्हणाला, देवा, तुमच्या आशीर्वादाने मी धन्य झालो आहे. तुमची माझ्यावर नित्य कृपादृष्टी राहो. मला स्वर्गलोकीचे अमृत प्यायला मिळावे. माझी त्रिखंडात कीर्ती व्हावी आणि तुम्ही माझ्यावर प्रसन्न झालात ती ही माघ वद्य चतुर्थी तिथी लोकांना विशेष पुण्यफलदायी ठरावी अशी माझी प्रार्थना आहे. गणपतींनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला व म्हणाले, भरद्वाजपुत्र, मी तुला ग्रहमंडळात स्थान देत आहे. तू मंगळ नावाने ओळखला जाशील. पृथ्वीचा पुत्र म्हणून तुला भौम देशातील तुझी अंगकांती अंगारासमान लालबुंद असल्याने तू अंगारक म्हणून प्रसिद्ध होशील. त्याला आशीर्वाद देऊन गणपती अंतर्धान पावले. भरद्वाजांच्या त्या तपस्वी पुत्राने आपल्या तपश्चर्येच्या स्थानी एक भव्य मंदिर बांधले. त्यात दशभुज गणपतींची प्राणप्रतिष्ठा केली. त्यास मंगलमूर्ती असे नाव दिले. कालांतराने मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणण्याची प्रथा पडली. या दिवशी उपोषण, गणेशपूजन व चंद्रोदयानंतर भोजन करावे. त्यायोगे गणपतींची प्रसन्नता लाभून उपासकाचे मंगल होते. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय तेवीस समाप्त होत आहे. श्री गणेश पुराण कथा अध्याय चोवीस, चंद्राला शाप. श्री गणेशाय नमः. भृगु ऋषी सोमकांतांना गणेश पुराण सांगत आहेत. ते म्हणाले, राजा, मी तुम्हाला कृतवीर्यांची कथा सांगितली आहे. ते आपल्या पत्नीसह संततीसाठी घोर तपश्चर्या करत होते. त्यांची मरणासन्न अवस्था पाहून नारदांनी स्वर्गलोकी जाऊन त्यांच्या पिताजींना सर्व वृत्तांत सांगितला. त्यांनी ब्रह्माजींपाशी जाऊन आपल्या पुत्राची कृतवीर्यांची अवस्था कथन केली. त्यांनी त्यांना कृतवीर्यांचे पूर्वजन्मवृत्त सांगितले आणि त्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे असे सुचवले. संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन महत्त्वाचे असते असे सांगून त्यांनी त्या संदर्भातील एक घटना सांगितली. म्हणाले, राजा, एके दिवशी मी शिवजींच्या दर्शनासाठी कैलासाला गेलो होतो. योगायोगाने नारदांचेही तिथे आगमन झाले. त्यांनी एक अपूर्व फळ आणले होते. ते त्यांनी शिवप्रभूंना दिले. ते फळ आपल्याला खायला मिळावे म्हणून षडानन व गजानन त्यांच्या हाताला झोंबू लागले. त्यांचे भांडण पाहून प्रभूंनी मला विचारले, विधाता, हे फळ मी कोणाला देऊ? मी षडाननांचे नाव घेतले. हा पक्षपात गणपतींना सहन झाला नाही. ते माझ्यावर रागावले होते. पण त्यावेळी त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दाखवली नाही. मी सत्यलोकी परतलो आणि नेहमीप्रमाणे सृष्टिकार्यात मग्न झालो. एके दिवशी गणपतींनी महाभयंकर रूपात प्रकट होऊन मला भयभीत केले. मी प्राणभयाने व्याकुळ होऊन थरथर कापू लागलो. माझी अवस्था पाहून चंद्राला मोठी मौज वाटली. त्याने गणपतींच्या देहाची व तोंडाची चेष्टा केली. मग आपल्याच विनोदावर तो खदखदा हसू लागला. ती कुचेष्टा त्यांना असह्य झाली. त्यांनी संतापाने त्याला शाप दिला, मूढा, मला पाहून तू हसलास. माझ्या स्वरूपाची तू निंदा केलीस. या प्रमाणाबद्दल त्रिखंडात कोणीही तुझे तोंड बघणार नाही. जो कोणी तुझ्याकडे पाहील त्याला मोठे पातक लागेल. त्या शापवाणीचा तत्काळ प्रत्यय आला. चंद्राचे सुंदर मनोहर स्वरूप नष्ट होऊन तो हिडीस व कुरूप दिसू लागला. त्याचे सर्व तेजच लोपून गेले. लज्जा आणि नैराश्याने ग्रस्त होऊन तो लपून बसला. या घटनेमुळे सृष्टीचक्रात मोठी बाधा उत्पन्न झाली. रात्रसमयी गडद अंधार पडू लागला तेव्हा सर्व देवांनी गणपतींची भेट घेतली. त्यांच्यावर स्तुतिसुमने उधळली. चंद्राच्या वतीने त्यांची क्षमा मागितली व त्याला उत्शाप द्यावा अशी विनंती केली. तेव्हा त्यांचा राग शांत झाला. ते म्हणाले, अमरगणांनो, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला माझ्या वर्षो वार्षिकोत्सव साजरा केला जाईल. त्या तिथीला जे कोणी चंद्राचे दर्शन घेतील त्यांच्यावर मोठी संकटे येतील. एरवी त्यांच्या दर्शनाने काहीही त्रास उद्भवणार नाही. त्यांच्या आश्वासनाने देवांना मोठे समाधान वाटले. त्यांनी चंद्राची भेट घेऊन सर्व वर्तमान सांगितले आणि तू एकाक्षर मंत्राचे अनुष्ठान करून गणपतींना प्रसन्न करून घे असा सल्ला दिला. त्यांच्या सांगण्यावरून तो गंगेच्या दक्षिण तीरावर गेला. तिथे बारा वर्ष भक्तिभावाने गणेशांची आराधना केली. त्या सेवाभक्तीने संतुष्ट झालेल्या गणपतींनी त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले व म्हणाले, रोहिणीपती, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला पूर्वस्वरूप प्राप्त होईल. संकष्टी चतुर्थीस तुझ्या दर्शनाशिवाय लोकांच्या व्रताची सांगता होणार नाही. प्रत्येक मासातील शुद्ध द्वितीयेस लोक श्रद्धेने तुझे दर्शन घेतील. मी तुझी एक कला भूषण म्हणून माझ्या मस्तकावर धारण करणार आहे. मात्र भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी तुझ्या दर्शनाबद्दल मी देवांपाशी जो विधान केले आहे त्यात काहीही बदल होणार नाही. त्या दिवशी तुझे दर्शन वर्ज्य मानले जाईल. त्या वरदानाने चंद्राला पूर्वीप्रमाणेच तेज प्राप्त झाले. तो आल्हादक आणि मनोहर दिसू लागला. त्याने आपल्या तपश्चर्येच्या ठिकाणी मस्तकावर चंद्रकोर धारण केलेल्या गणेशमूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली. ते स्थान सिद्धिक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले. दिलेल्या शब्दाप्रमाणे गणपतींनी चंद्राची एक कला आपल्या भाळी धारण केली. त्यामुळे त्यांना भालचंद्र हे नाव प्राप्त झाले. याच ठिकाणी श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय चोवीस समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.